नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची स्थिती कशा पद्धतीने चेक करायची, आपल्याला आत्तापर्यंत किती हप्ते जमा झालेले आहेत, किती पैसे हे जमा झालेले आहेत याची संपूर्ण माहिती आपल्याला पाहता येते. तर लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवरती आपल्याला आपल्या अर्जाची स्थिती पाहता येते. ज्या ठिकाणी आपण फॉर्म भरलेला आहे त्या ठिकाणी ही माहिती आपल्याला त्या ठिकाणी पाहता येते. म्हणजे काही महिलांनी फॉर्म भरलेला आहे, ॲप्रूव्ह झालेला आहे, पण त्यांचे अजूनसुद्धा पैसे जमा झालेले नाहीत किंवा एक हप्ता हा जमा झालेला आहे, बाकीचे दोन हप्ते जमा होण्याचं बाकी आहे. तर ते हप्ते का जमा झालेले नाहीत किंवा कोणत्या कारणास्तव त्या ठिकाणी जमा झालेले नाही ते सुद्धा आपण त्या ठिकाणी पाहू शकता. कारण आत्तापर्यंत महिलांना साडेसात हजार रुपये त्यांच्या अकाउंटवरती जमा झालेले आहेत. तीन हप्त्यांमध्ये हे पैसे जमा झालेले आहेत, कारण जुलै महिन्यापासून फॉर्म भरण्यास सुरुवात झाली होती. म्हणजे ते तीन ते चार महिने महिला त्या ठिकाणी फॉर्म भरत होत्या. ज्या महिलांनी जुलै महिन्यामध्ये फॉर्म भरले होते त्यांना तीन हप्त्यांमध्ये पैसे त्या ठिकाणी जमा झालेले आहेत. म्हणजे जसे जसे फॉर्म त्या ठिकाणी भरत गेले महिला त्या पद्धतीने दोन हप्त्यांमध्ये, तीन हप्त्यांमध्ये, एका हप्त्यामध्ये त्या ठिकाणी महिलांना पैसे त्या ठिकाणी जमा झालेले आहेत. पण आता काही महिलांना एक हप्ता जमा झालेला आहे तर दोन हप्ते अजून बाकी आहेत किंवा एक हप्ता अजूनसुद्धा त्यांच्या अकाउंटवरती जमा झालेला नाही. पण शेवटची डी बी टी ज्यावेळेस झाली त्यावेळेस दोन कोटी चौतीस लाखाच्या वरती महिलांच्या अकाउंटवरती पैसे जमा झालेले आहेत. तर आता मी एका केसमध्ये पाहिलं आहे, जी महिला लाभार्थी आहे तिचा एक हप्ता हा आलेला नव्हता, तो दुसऱ्या अकाउंटवरती त्या ठिकाणी क्रेडिट झालेला होता. म्हणजे पुरुषाच्या नावाने त्या ठिकाणी क्रेडिट झाला होता, म्हणजे लाडकी बहीण योजनेच्या नावानेच त्या ठिकाणी त्या पुरुषाच्या नावावर क्रेडिट झाला होता. ज्यावेळेस अर्जाची स्थिती चेक केली त्यावेळेस लाभार्थ्याच्या अकाउंटवरती एकच हप्ता जमा झाला होता, एक हप्ता हा दुसऱ्याच्या अकाउंटवरती त्या ठिकाणी जमा झाला होता. पण अर्जाची स्थिती चेक केल्यानंतर लाभार्थ्याच्या अकाउंटवरती साडेसात हजार रुपये जमा झालेत असे त्या ठिकाणी दाखवत होतं. ज्यावेळेस दोन हप्ते जमा झालेले आहेत, साडेचार हजार रुपयाचा आणि तीन हजार रुपयाचा, तर तीन हजार रुपयाचा हप्ता हा जी पात्र महिला लाभार्थी आहे तिच्या अकाउंटवरती जमा झाला आणि साडेचार हजार रुपयाचा जो हप्ता आहे तो दुसऱ्या पुरुषाच्या नावावरती त्या ठिकाणी क्रेडिट झाला होता. तो कसा झाला, काय झाला हे काही सांगता येत नाही, पण त्या ठिकाणी त्या पुरुषाचं नाव, त्याचा अकाउंट नंबर त्या ठिकाणी आपण अर्जाची स्थिती चेक केली त्यावेळेस आपल्याला त्या ठिकाणी दाखवला गेलेला आहे. त्यामुळं ज्या महिलांचे अजूनसुद्धा एक किंवा दोन हप्ते बाकी असतील किंवा अजूनसुद्धा जमा झालेले नसतील त्यांनी आपली अर्जाची स्थिती त्या ठिकाणी चेक करा. आपल्याला दोन हप्ते आलेत का तीन हप्ते आलेत त्या ठिकाणी चेक करा आणि ते हप्ते आपल्याच अकाउंटवरती जमा झालेले आहेत का, आपला अकाउंट नंबर त्या ठिकाणी चेक करून घ्या, जेणेकरून आलेले पैसे आपल्याच अकाउंटवरती जमा झालेले आहेत का नाही ते त्या त्या ठिकाणी कन्फर्म करून घ्या. कारण जर तुम्हाला हप्ता आलेला नसेल एखादा तर तो चुकून दुसऱ्या अकाउंटवरसुद्धा जमा झालेला असू शकतो.
कारण काही महिलांचं डी बी टी हे लिंक नव्हतं, फॉर्म ॲप्रूव्ह झाला होता पण आधारला डी त्या ठिकाणी बँक अकाउंट नंबर लिंक नव्हतं. त्यांनी पहिले एक दोन हप्ते आले, त्यानंतर डी बी टी त्या ठिकाणी लिंक केलं. त्यानंतर डी बी टी लिंक केल्यानंतर जो पुढचा हप्ता आहे तो त्यांच्या अकाउंटवरती क्रेडिट झालेला आहे. पण डी बी टी जोपर्यंत लिंक नव्हती त्याच्या अगोदर जो हप्ता क्रेडिट करण्यात आला होता तो त्यांच्या काही महिलांच्या अकाउंटवरती जमा झालेला नाही. तर ज्यावेळेस आपण अर्जाची स्थिती चेक करू, अर्जाची स्थिती चेक केल्यानंतर किती हप्ते क्रेडिट झालेले आहेत आणि तीन हप्ते क्रेडिट झाले असतील किंवा दोन हप्ते क्रेडिट झालेले असतील तर तिथं अकाउंट नंबर चेक करा, तो आपलाच आहे का, कारण चुकीच्या अकाउंटवरती सुद्धा पैसे जात आहेत आणि गेलेले आहेत. त्यामुळं अर्जाची स्थिती पाहणं त्या ठिकाणी महत्त्वाचं राहणार आहे. आणि अर्जाची स्थिती चेक केल्यानंतर आपले पैसे आपल्याला का जमा झालेले नाही हे त्या ठिकाणी आपल्याला समजणार आहे. अशी माहितीपूर्ण व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.